नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचा एक नवीन प्रोमो आपल्यासमोर नुकताच आला आहे. या प्रोमोमध्ये असं दाखवण्यात येणार आहे की नंदिनी ही जीवाला पत्र देत असते व म्हणते की हे घ्या तुमचे पत्र, गेल्या वेळेचे पत्र वाचून प्रकरण अगदीच डिवोर्सपर्यंत गेलं होतं, आपण वेगळे होऊ वगैरे वगैरे. हे ऐकून जीवाला आश्चर्याचा धक्का बसतो. जीवा म्हणतो पत्र. नंदिनी तिथून जात असते तेव्हा जीवा म्हणतो की तू त्यावेळेस चुकीचे पत्र वाचले होतेस. नंदिनी ही मनामध्ये खूपच आनंदित झालेली असते. नंदिनी ही आश्चर्याने विचारते, चुकीचे पत्र? जीवा तिला थांब म्हणतो की एक मिनिट नंदिनी, तेव्हा डिवोर्स तुला नको होता का? तेव्हा नंदिनीही आश्चर्याने जीवाला विचारते, म्हणजे तुम्हालाही डिवोर्स नको होता का? तेव्हा दोघेही एकमेकांकडे आश्चर्याने पाहतच राहतात. तर मित्रांनो, जीवा व नंदिनीमधील गैरसमज दूर होणार का हे पाहणे खूपच रंजक ठरणार आहे. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचे सर्व अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.